रे कोन आला? सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण खुर्चीवर बसून घेण्याची कृपा करावी. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण खुर्चीवर बसून घेण्याची कृपा करावी. आमदार अब्दुल सत्तार, तुम आगे बढ़ो. माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा, माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण खुर्चीवर बसून घेण्याची कृपा करावी. आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा, आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा, आमदार अब्दुल सत्तार, तुम आगे बढ़ो. आमदार अब्दुल सत्तार, तुम आगे बढ़ो. आता सगळ्यांनी स्टेजवरच्या सगळ्या पाहुण्यांना विनंती आहे, जे एक्स्ट्रा मेंबर आहे त्यांनी खाली बसायचं आहे आणि आपापली जागा घ्यायची सगळ्यांनी. मेहरबानी करून सगळ्यांना विनंती आहे. काय आहे? साहेब आता स्टेजवर आलेले आहेत, कोणी स्टेजच्या समोर थांबू नये. कृपया कोणी स्टेजवर थांबू नये.
सर्वांना कृपया नम्र विनंती आहे, साहेबांचा सत्कार आपण नंतर घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी जे आलेला आहात, माननीय आमदार साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. आपण सगळ्यांचे सत्कार या ठिकाणी साहेब घेणार आहेत, तेव्हा कृपया विनंती आहे, सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना माझी हात जोडून विनंती आहे, साहेब सत्कार घेणार आहेत, सर्वांचे सत्कार घेणार आहेत, तेव्हा नंतर सत्कार सगळ्यांचे या ठिकाणी साहेब घेतील, तेव्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे. चला, कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे. चला जोशी सर, चला चला. आता नका यार, नका तुम्ही. बसा. सत्कार आपण नंतर घेणार आहोत, कृपया सर्वांना विनंती आहे.
बैठे भैया, बैठ के देखना है, बैठो नीचे।
सर्वांनी स्टेजवरून खाली जावं, सत्कार नंतर घेतले जाणार आहेत. सगळ्यांचे सत्कार साहेब स्वीकारणार आहेत. किरण डोणगावकर सर, आपण आपल्या शुभेच्छा कंटिन्यू करा प्लीज.
अरे बैठ के देखना ना, बैठ के देखना ना यार।
आपल्या स्टेजवरचे खाली या सगळे.
आमदार अब्दुल सत्तार, तुम आगे बढ़ो. आमदार अब्दुल सत्तार, तुम आगे बढ़ो.
किरण डोणगावकर साहेब.
किरण पाटील डोणगावकर यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजचे सत्कार मूर्ती लोकनेते अब्दुल सत्तार साहेबांचं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. व्यासपीठावर जे उभे आहेत सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण आपापल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. आज आपण लोकनेते अब्दुल सत्तार साहेबांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण मराठवाड्यातून, राज्यभरातून साहेबांवर प्रेम करणारे सर्व स्नेही या ठिकाणी उपस्थित आले. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज इतक्या मोठ्या प्रमाणावर या ऐतिहासिक अशा मैदानावर संपन्न होत असलेला हा सत्कार समारंभासाठी आपण आलात आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा साहेब या ठिकाणी स्वीकारणार आहेत. तरी आपण कुठलीही गडबड न करता आपापल्या जागेवर बसून घ्यावे. मी माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने आमदार अब्दुल सत्तार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी सर्व जिल्ह्यातून आलेले, शहरातून आलेले सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सर्व जागेवर बसले तर आम्ही शुभेच्छा देऊ आणि मी सर्वांचा सत्कार स्वीकारल्याशिवाय जाणार नाही. माझं भाषण झाल्यानंतरच सत्कार स्वीकारा.
या ठिकाणी सगळ्यांनी बसून घ्यावं. मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजूभाऊ राठोड यांना विनंती करतो की आपण साहेबांना थोडक्यात शुभेच्छा द्याव्या.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना भारतरत्न मौलाना अब्दुल कलामजी, माझे आराध्य दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या विभूतींना मानाचा मुजरा करून या जिल्ह्याचे लोकनायक, लोकनेते ज्यांनी या ठिकाणी आज एका नवीन पक्षाची स्थापना केली, तो पक्ष म्हणजे मित्र पक्ष. सर्व मित्रांनी मिळून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यांची दृष्टी.